साहेब यांना माफ करा, सडका मेंदू साफ करा, साहेब यांना माफ करा, सडका मेंदू साफ करा. शिवसेना.
जेव्हापासून महाविकास आघाडी स्थापन झाली आहे तेव्हापासून उबाठा पक्षाचं हेडक्वार्टर्स हे दिल्ली झालेलं आहे आणि त्यांचे नेते आणि त्यांचे आका हे सोनिया गांधी आणि राहुल गांधी आहेत हे आता सगळ्या जगाला कळलेलं आहे. आणि काल ते तिकडे दिल्लीला गेले होते आणि इंडिया अलायन्सची बैठक होती. ज्या उद्धव ठाकरेंना युतीमध्ये, शिवसेना भाजप युतीमध्ये इतका मान सन्मान होता की त्यांच्या आदेशानुसार सगळं चालायचं आणि मध्यस्थानी असायचे, त्यांची खुर्ची पण वेगळी मध्यस्थानी असायची. त्यांना आता दिल्लीमध्ये जाऊन पाचव्या सहाव्या रांगेवर बसावं लागतंय आणि असं केविलवाणे असे बसले आहेत तीन जण आपण पाहतोय, तिकडे आदित्य ठाकरे आहेत, अन्य पण त्यांचे सहकारी आहेत. सकाळचा भोंगा जो आहे ते काय त्यांचा विश्वप्रवक्ते ते सुद्धा तिथे आहेत. म्हणजे काय अवस्था झाली आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडल्यानंतर काय आपली गत होऊ शकते हे पाहिलंय आणि म्हणूनच आम्ही आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक व्हायला आलोय की काय ही अवस्था झाली आहे आणि जो पक्ष तुम्ही निर्माण केला तो आता चांगल्या हातात आहे. म्हणजे एकनाथजी शिंदे यांच्या हातात शिवसेना आहे, धनुष्यबाण आणि शिवसेना चिन्ह हे नाव हे आता आणि एकनाथजी शिंदे यांनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले नाहीत आणि म्हणूनच आज जनता त्यांच्या मागे उभी आहे. पण पाहिलं की दोन्ही निवडणुकांमध्ये आमचा विजय झालेला आहे, परंतु उबाठा पक्षाची आज काही जी अवस्था झाली आहे ते बाळासाहेबांना नक्कीच त्यांच्या आत्म्याला त्रास होत असेल आणि आम्हालाही कुठेतरी शिवसैनिक म्हणून वाटतंय की हे असं योग्य नाही आहे, म्हणून आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक व्हायला आलो आहे.